बांगलादेशात ठरवून हिंदूंची लुटमार, बांगलादेशातील हिंसाचाराचा व्हिडिओ आला समोर. हसीनाला अमेरिकेत प्रवेश नाही, अमेरिका इंग्लंडने शेख हसीनाला प्रवेश नाकारला. लवकरच भारताची बांगलादेशातील घडामोडींवर नजर, राज्यसभेत परराष्ट्र मंत्री जयशंकर यांची माहिती. लवकरच मविआ फुटणार, जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत शेलारांचा दावा. ठाकरे बुधवारी गांधी दरबारी, उद्धव यांचा तीन दिवसीय दिल्ली दौरा. जरांगेंकडून विधानसभा लढवण्याचे संकेत, हाकेंचा आक्षेप, आंबेडकरांकडून जरांगेंच्या निर्णयाचे स्वागत. भारतीय भालाफेकपटू नीरज चोप्रा अंतिम फेरीत, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये नीरज चोप्राने गाठली अंतिम फेरी. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये विनेश फोगट उपांत्य फेरीत, भारताची कुस्तीपटू विनेश फोगट उपांत्य फेरीत.